पुढचा निकाल प्रभाग क्रमांक तीन, भाजपचे प्रकाश दरेकर या ठिकाणी विजयी झालेले आहेत. तर ठाकरेंच्या शिवसेनेकडनं रोशनी गायकवाड यांनी निवडणूक लढवलेली होती, त्या पराभूत झालेल्या आहेत. प्रभाग क्रमांक त्र्याहत्तर लोणा रावत यांचा विजय झालेला आहे. ठाकरेंची शिवसेना, शिंदेच्या शिवसेनेचा या ठिकाणी पराभव, दीप्ती वायकर या पराभूत झालेल्या आहेत. खासदार यांच्या कन्या दीप्ती वायकर पराभूत झालेल्या आहेत. प्रभाग क्रमांक सत्याऐंशी ठाकरेंच्या शिवसेना विजयी झालेले आहेत. पूजा महाडेश्वर यांचा या ठिकाणी विजय, तर भाजपच्या महेश पारकर यांचा सत्याऐंशी मध्ये पराभव झालेला आहे. प्रभाग क्रमांक एकशे छप्पन्न ठाकरेंची शिंदेची शिवसेना अश्विनी माटेकर यांचा विजय झालेला आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचा पराभव संजना कासले या या ठिकाणाहून पराभूत झालेला आहे. प्रभाग क्रमांक एकशे सत्तावन्न ठाकरेंच्या शिवसेनेचा विजय झाला आहे. सरिता मस्के या विजयी झालेल्या आहेत. भाजपच्या आशा तायडे यांचा त्यांनी पराभव केलेला आहे. प्रभाग क्रमांक एकशे सत्तावन्नचा हा निकाल आपल्या समोर आहे. मुंबईत प्रभाग क्रमांक एकशे सत्तावन्नचा हा निकाल ठाकरेंच्या शिवसेनेनं बाजी मारलेली आहे. सरिता मस्के या निवडून आलेल्या आहेत.